नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. तुला ढोलकीला बांधीन तुला बदा बदा बडवीन. तुला ढोलकीला बांधीन तुला बदा बदा बडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन. ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. तुला ढोलकीला बांधीन तुला बदा बदा बडवीन. तुला ढोलकीला बांधीन तुला बदा बदा बडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन. ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. तुला ढोलकीला बांधीन तुला बदा बदा बडवीन. तुला ढोलकीला बांधीन तुला बदा बदा बडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. नादी लागू नको माझ्या तुला चांगलाच रडवीन. ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन. ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन.